So in today's episode, O C D O C D का काहीतरी आहे मला, कारण ती गोष्ट तिथं नसेल आणि ती इथं असेल, ती ठेवल्याशिवाय मला चैन पडत नाही, त्याच्यामुळे मी हलते आहे. Any which ways, I am back from my office आणि एक सिरीज तर मी करणारच आहे regarding my H R talks, ज्याच्यामध्ये आज मी, सो आमच्या इथे इंटर्न्स हायरिंग चालू आहे आणि मी इंटर्न्सचे रेझ्युमे स्क्रीन करत होते. सो काही डूज आणि डोंट्स, म्हणजे मी स्क्रीन करता करता मला असं वाटलं की ओके, if काही लोकांना कळलं do's and don'ts with example, it would be really great. So if you really want to skip to that part, मी डिस्क्रिप्शनमध्ये लिहिल की तो पार्ट एक्झॅक्टली कुठे आहे, so you can just skip to that part or I just mention somewhere here. Or else if you're inst- interested in my other life bakchodi, please please continue watching. So सकाळी जिमला जायचं असतं मला, पण ॲज ऑलवेज मंडे आहे ना, आज नाही उठवलं गेलं कारण संडेला मी let झोपले. स्ट्रीमिंग करत असते मी. स्ट्रीमिंग बघितलं नसेल तर प्लीज जाऊन बघा आणि सबस्क्राईब करा जर अजून केलेलं नसेल तर please. Also we have completed hundred subscribers. So आजच ठरवलं डाईटवर जायचं, सो काही गोड नाही खाऊ शकणार आहे मी त्यामुळे. But yes, I am just gonna prepare oats. Basically overnight oats असतात सोक केलेले, बट मला काय लाज नाही, मला कधीही आवडतं. दोन तास फ्रीजमध्ये ठेवलं तरी मला चालेल, असतंच. So I am just gonna make, थोडं खाली करते रे. दुष्काळात तेरावा महिना म्हणजेच काय, माझ्या हातून माझं हे ट्रायपॉड तुटणं. पण डोनेट करत असेल तर चालेल मला, एक्सेप्ट डोनेशन. I hope ते पडणार, पण कुठल्याही क्षणी पडणार. एनी which ways मी असं वरती करून करून दाखवेल. I swear मला माईकची गरज आहे, कारण मला माहिती आहे चिंगी पिंगी खाली खेळतात, तुम्हाला त्यांचा खूप आवाज येत असणार आहे. ओके, सो रोल्ड ओट्स जे जास्त भिजल्या जात नाहीत तुम्हाला ते लागेल, किंवा if you like muesli, मला म्युसली आजकाल खूप आवडायला लागले रादर दॅन ओट्स, त्याच्यामुळे मी ते घ्यायला लागले. आता I know तुम्ही सगळे म्हणणार की ह्याच्यामध्ये पण कॅलरीज असतात, असतात I know, but पूर्णपणे हेल्दी स्विच एका दमात नाही होत, थोडं स्टेप बाय स्टेप, at least माझं तरी तसं आहे. त्याच्यामुळे मी हळूहळू rather than eating a cheese cake मी हे म्युसलीवालं चॉकलेट खाईल ना, म्युसली. अँड सो आम्ही coffee flavoured protein powder use करतो, कारण मला कॉफी खूप आवडते रादर दॅन एनी फ्लेवर. ते व्हॅनिला वगैरे इतकं गोड असतं ना, मला गोड आवडत नाही जास्त, पण हे कॉफी फ्लेवर कडूही नाही काय नाही, मस्त एकदम परफेक्ट. हे एवढं लास्टली दूध. जिमला जाईल. जिमला मी खूप लाईक लिटरली एक एक दीड महिन्यानंतर चालली आहे. सो माझी जाम फाटली आहे, because जर मला वेट्स गेले नाही, I know आधी आधी एवढे वेट्स तर नाहीच जाणार आपल्याला, तेवढा कॉन्फिडन्सही नसावा माणसाला, बट टू पॉईंट फाईव्ह पण मला जर जड गेलं ना, रडणार आहे मी तिकडच्या तिकडे. सो मला तरी असं वाटतं की स्वतःच्या तसल्लीसाठी आज मी फक्त कार्डिओ करणार आहे, just to warm it up. I am just gonna warm up my body असं मला वाटतं, and skip the weights for tomorrow. त्यामुळे किंवा मग मी उद्यापासूनच जिमला जाऊ शकते. आणि हे असं दिसतं, एवढं तोंडाला पाणी सुटलं ना, बेस्ट. काहीच भारी नाही याच्यापेक्षा, काहीच नाही. रात्री पण खाणार, सकाळी पण खाणार, सगळ्या टायमाला. पक्का बिघडला माझा ट्रायपॉड. आता हाच अँगल बघायचा, काय प्रॉब्लेम नाही आपल्याला. सो आता मी मस्तपैकी खाणार आहे राईस. राहिला होता राईस, तो आता संपवला नसता तर खराब झाला असता. आणि हे बुक कंप्लीट करणार आहे, ऑलमोस्ट माझं संपलं आहे. And then I'm gonna head over to the gym. जिममध्ये जाऊन मी मोस्टली कार्डिओच करेल, कारण मी एक महिना वर्कआउट नाही केला आहे, सो डिरेक्टली वेट्स तर नाही उचलता येणार मला. So I'm gonna go to gym, workout करेल थोडा, येईल घरी अँड या काय झालं एक्साइटिंग तर ते पण रेकॉर्ड करेल आणि दाखवेल. ओके.
ऑब्व्हियसली मी नाही विसरली आहे की मला इंटर्नशिप रेझ्युमे स्क्रीनिंगही दाखवायचं आहे. Do's and don'ts, just my struggle, my awkward self in the office. तर मला खूप असं हे असतं, एम्बॅरेस नसतं करायचं स्वतःला, कोणी पाहिलं तर, कोणी बघितलं तर. आणि ही लाईट आईच्या गावात ॲडजस्टच होत नव्हती आणि मला इतकं अनकम्फर्टेबल वाटत होतं ना की मी असं स्वतःला शूट करते आणि असं हे आणि ते, असं मला एकदम कसं तरी होत होतं यार. चेहऱ्यावरनं मी कसं ॲक्टर छान आहे त्यामुळे दिसत नसेल तुम्हाला, पण मला असं खूप ऑकवर्ड झालेलं होतं, कारण मला असं टेन्शन माझ्या शेजारच्या मुलाने पाहून आणि ही लाईट आईच्या गावात. जाऊ दे, anyway, quick fix, quick fix of my hairs and I'll be back to my work. हां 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 झालं. सो या व्हिडिओमध्ये मी या टायमिंगला मी ग्राफिक डिझायनर इंटर्न्स ह्यांचे रेझ्युमे स्क्रीन करत होते. That doesn't मीन की बाकीचे इंटर्न्स ह्याच्यामधून टेक अवे घेऊ नाही शकत. Every intern can take take away from this video of what is needed and what is not absolutely not needed, or what is something that you should not ever do to your resume. So this video is equally for everyone.
So let us dive into our first resume. You're applying for graphic designer, so obviously the graphic spelling should be right. Alignment, alignment. Here she is a perfusionist, which comes into the medical stream. She has done her training and certification into graphic designer. But adding so many things confuses the H R. What if later on you get a, a you know job opportunity as perfusionist? Will you switch? Well, you might. Okay, here a lot of things are happening. You're also a digital marketer, Q A, U I U X makes sense. But then N L P, M L is data scientist. Too many things happening. And also Java? Now here he has the experience, but there are no details. Which company did you work for? Okay, this is a good resume. You have about me. Key skills are segregated. Perfect for us to screen, and it saves my time, so I'm already impressed. Professional experience, you don't have much to write, but at least write about the company you have worked in, about project, one or two lines at least. Hobbies and interests to talk something about in the interview. And lastly, portfolio link and Behance link if you are a designer, or GitHub link if you are a developer. And yes, you are an intern. Add your score and your education for us, and also the pass out year. So these were few do's and don'ts which I quickly recapped in a very informal way, but hope you were able to get something out of it. Like, share, subscribe. Okay, bye. I can't speak. Yeah, bye. Bye. Bye.